बैल गेला आणि झोपा केला योजनांचा असतं असं. बैल गेला आणि झोपा केला योजनांचं असतं असं. पारद्याच्याच हातामध्ये अलगद जातं ससं. पारद्याच्याच हातामध्ये अलगद जातं ससं. ज्यांच्यासाठी असतात योजना, ज्यांच्यासाठी असतात योजना, त्यांचे कुत्रेही खात नाहीत हाल. पुढारी आणि अधिकारी मात्र होऊन जातात मालामाल, होऊन जातात मालामाल. योजनांचा पाऊस, योजनांचा पाऊस पाडताना, योजनांचा पाऊस पाडताना दिल्लीवरचं आभाळ भरून येतं. योजनांचा पाऊस पाडताना दिल्लीवरचं आभाळ भरून येतं. योजने योजने प्रवास करताना पाणी मध्येच मुरत जातं. योजनांचा पाऊस पाडताना दिल्लीवरचं आभाळ भरून येतं. योजने योजने प्रवास करताना पाणी मध्येच मुरत जातं. पावसाचं पाण्याशी पाण्याचं ढगांशी, पावसाचं पाण्याशी पाण्याचं ढगांशी पूर्वीसारखं नातं नाही आणि खाणाऱ्या नेत्यांनाच खाण्यायोग्य खातं नाही. म्हणून ते पावसाला संसदेत खारवतात, मंत्रालयात मुरवतात, झेडपीत जिरवतात आणि लाभार्थी मेल्यावर द्यायचं ठरवतात. पाऊस तिरंगी, पाऊस तिरंगी कधी भगवा, पाऊस तिरंगी कधी भगवा, मतांसाठी निळाही होतो. पाऊस तिरंगी कधी भगवा, मतांसाठी निळाही होतो. पाऊस सत्तेवरील विठ्ठलाच्या भाळीचा टिळाही होतो. पाऊस वाण्याच्यात, पाऊस वाण्याच्यात, पाऊस परटाच्यात, तर कधी कधी पाऊस माळ्याच्या मळ्यात झुरतो. पाऊस वाण्याच्यात, पाऊस परटाच्यात, तर कधी कधी पाऊस माळ्याच्या मळ्यात झुरतो. मंडल आयोगाचा बॅकलॉग पाऊस पैसे खाऊन भरतो. योजनांचा पाऊस, योजनांचा पाऊस तसा बेरकीच, योजनांचा पाऊस तसा बेरकीच, पड म्हटलं तर पडणार नाही. योजनांचा पाऊस तसा बेरकीच, पड म्हटलं तर पडणार नाही. पाणथळ जमीन पाहून मात्र नको म्हटलं तरी सोडणार नाही. योजनांचा पाऊस, योजनांचा पाऊस तसा वांजच, योजनांचा पाऊस तसा वांजच पडला तर पडतो अधिकाऱ्यांच्या धरणावर, नेत्यांच्या कुरणावर, बारबालांच्या चरणावर, आणि राहिलेला पाऊस माझ्या शेतकऱ्यांच्या सरणावर, माझ्या शेतकऱ्यांच्या सरणावर. योजनांचा पाऊस, योजनांचा पाऊस.